नमस्ते. तर तुम्ही कुठून आले माझ्याकडे?
सातपूर कॉलनी.
सातपूर कॉलनी.
हो.
आणि नेमकं क- काय त्रास होत होता तुम्हाला?
माझे ना गुडघा दुखायचा आणि पाय सुजायचे.
हां, पाय सुजायचं. ओके. तर मग याच्या आधी कोणाला दाखवलं नाही तुम्ही?
बरं, हे डॉक्टर हॉस्पिटल
हॉस्पिटलला दाखवलं. ठीक आहे. मग त्याच्यावर काय treatment घेतली वगैरे काही?
घेतली, एक्सरा वगैरे काढले, फरक नाही पडला.
हां, काहीच फरक नाही पडला.
नाही.
तर तुम्हाला आधी treatment घेतली आणि फरक पडत नव्हता, त्याचं कारण आहे आता दोन्ही गुडघ्यांना ब्लड सर्क्युलेशन होत नव्हतं आणि दोन्ही गुडघ्यांची झीज बऱ्यापैकी झाली.
हो.
त्याचं कारण त्याला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर न झाल्यामुळे तो प्रकार आहे. आता तुमच्या कमरामध्ये एल फोर फाय फायमध्ये गॅप होतो, म्हणजे वरची खाली सरक, पण त्याच्यातली जी गादी असते ती बरीच फाटून बाहेर आल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही गुडघ्यांना प्रॉपर होत नव्हतं.
हो. हो.
म्हणून तुमच्या कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मग येणं असा प्रकार व्हायचा. तसंच देवाने आपल्याला एक वरदान दिलं आहे, दिवसभरात हजारो सेल डेड होतात, रात्रीतून ते रिजनरेट होत असतात.
हो.
पण हा नियम तुमच्या दोन्ही गुडघ्यांना लागू नये. त्याचं कारण ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर त्या पार्टला होत नाही, म्हणून तुमचे दोन्ही पाय सुजता, दुखता, त्याच्यामध्ये बरंच बरोबर, त्याचं तेच कारण.
हो. असं पायांना गोळे येतात नंतर.
आता जेव्हा तुमच्या सायटिका नसा चालू होतील, ब्लड सर्क्युलेशन गुडघ्यांना प्रॉपर होईल, तेव्हा झीज भरणं स्टार्ट होईल.
हो.
आता बरेच जणांचं कारण असतं की गुडघे दोन्ही जातात किंवा झीज होते, पण त्याचं कारण त्याचं निदानच होत नाही की नेमकी झीज कशा कोणत्या कारणामुळे झाले.
हो.
बरेच डॉक्टर म्हणतात गॅस घसली गेली, कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, पण मूळ कारण काय असतं ते बरेच जणांना सांगतात समजत नाही. जेव्हा मूळ कारण समजतं तेव्हाच आजाराचं निदान प्रॉपर झाल्यानंतरच आजार मुळापासून बरा होतो.
हो.
पण हेच बरेच डॉक्टर काय करतात, डायरेक्ट ऑपरेशनचं कारण सांगतात आणि खर्च पाडून टाकतात. आता हेच तुम्ही मी सांगितलेल्या नियमात राहिले की मुळापासून क्लिअर होणार.
हो.
आता तुम्ही तुम्हाला काही नियम आहे लक्षात ठेवायचे, त्या नियमातच राहायचं. म्हणजे कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, पंधरा वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, आंबट वातड गॅस होईल ॲसिडिटी किंवा पित्त होईल असे पदार्थ खायचे नाही.
हो. हो.
थोडे दिवस गुडघ्या बसणं, गुडघ्या बसून काम करणं, टॉयलेट कबोर्डच वापरणे, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या.
ठीक आहे.
आंबट वातड गॅस होईल ॲसिडिटी किंवा पित्त होईल ह्या पदार्थ थोडे दिवस टाळायचे. हे जे नियम पथ्य आहे किंवा काही प्रोसेस करणार आहे ते आमच्या चॅनल टाकून मग नंतर बघून घ्यायचं.
हो.
ठीक
हो, चालेल.
आहे. सोडा. हात खाली, रिलॅक्स. इकडे मान खुश झोपा, माझ्याकडे पण रिलॅक्स. पाय इकडे, डोकं इकडे.
रिलॅक्स करा. असे जरा हातात रिलॅक्स. पालथं झोपा पूर्ण.
झालं.
काय? सगळं घेतलं ना नंतर चालताना घे ना कधी. चालून चालून पण हलताना घेतो.
जाऊ नका देऊ, treatment पण दाखवा. या याला दाखवा नका लागू.
झाले ना एक एक अजून काय करतो?